रक्षाबंधन होऊनही अंगणवाडी सेविकांना अद्यापही त्यांचा प्रोत्साहन भत्ता हा मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकांना मिळते मात्र तारीख पे तारीख. सध्या बघा, आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका मदतनीसांना फेरतपासणीचे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेरतपासणीचे काम दिलेले आहेत. जे फॉर्म सेविकेंनी भरले त्या फॉर्मचीसुद्धा फेरतपासणी करावी लागणार आहे. तसेच जे फॉर्म बाहेरून भरले गेले त्यासुद्धा फॉर्मची फेरतपासणी केली जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मात्र त्यांचा वेळोवेळी लाभ मिळत आहे, परंतु प्रत्येक दिवशी प्रत्येक महिन्यात वेळोवेळी काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना मात्र प्रोत्साहन भत्त्यांसाठी तारीख पे तारीख दिली जात आहे. अशीच तऱ्हा अंगणवाडी सेविका मदतनीसांची झालेली आहे. एक वर्ष होत आला, प्रोत्साहन भत्त्याचा GR काढून एक वर्ष होत आलं तरी देखील अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचा एकही रुपया जमा झालेला नाही. सरकारने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यायला हवे. पावसाळी अधिवेशन झालं, संसदेचं सुद्धा अधिवेशन झाले, परंतु याच्यामध्ये एकच विषय चांगला रंगला, तो म्हणजे की मतचोरी. मतचोरीवरून देशात नव्हे तर राज्यात त्याचा धुरळा उडत असल्याने राज्यकर्त्यांनी अंगणवाडी सेविकेंच्या प्रोत्साहन भत्त्यांकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो की नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चांगली पसंतीत उतरली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना राज्य शासनाने सुरू केली. शासनाने लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला असला तरी दुसरीकडे मात्र ज्या अंगणवाडी सेविका या सरकारच्या बहिणी आहेत त्यांच्या मात्र प्रोत्साहन भत्त्याचा निर्णय अद्यापही झालेला नाही. त्यामुळे सेविकांमध्ये नाराजी निर्माण झालेली आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना अनुदान म्हणून रक्षाबंधनाचं गिफ्ट हे राज्य सरकारनं दिलं, परंतु अंगणवाडी सेविका या त्यांच्या बहिणी नाही आहेत का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. अंगणवाडी सेविकेंचा काय हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. सध्या मतचोरीचंच प्रकरण जास्त रंगलेलं आहे, त्यामुळे राज्यकर्त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे हा मोठा प्रश्न पडला आहे. एकीकडे बहिणींचे अनुदान तर दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींचे ऑनलाईन अर्ज भरून सबमिट केले त्या अंगणवाडी ताईंना ही रक्कम देण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. दरम्यान ही योजना सुरू होऊन एक वर्ष उलटले, परंतु त्यांच्या पदरी काही अंगणवाडी सेविका आहेत ज्यांना प्रोत्साहन भत्ता तर कोणालाच भेटलेला नाही, परंतु अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचे पैसेसुद्धा अद्याप भेटलेले नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका या पुन्हा एकदा नाराज झालेल्या आहेत.
तर बघा, अंगणवाडी सेविकांना 2000 आणि मदतनीसांना 1000 हा प्रोत्साहन भत्ता पोषण ट्रॅकरच्या निकषांच्या आधारे अंगणवाडी सेविका मदतनीसांना लावण्यात आलेला आहे. परंतु तो सुद्धा 100% काम करूनसुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला नाही. आणि लाडक्या बहिणीस तर 50 रुपयेप्रमाणे भरपूर अंगणवाडी सेविकेंनाही पैसे भेटलेले नाहीत. एक वर्ष होत आलं, लाडकी बहीण योजनेला एक वर्ष झालं तरी देखील अंगणवाडी सेविकेंना तो भत्ता भेटलेला नाही. अंगणवाडी सेविकांचे मात्र शासन दरबारी खेटे हे सुरूच आहेत. अंगणवाडी सेविकांना कामाचे पैसे कधी मिळणार असा सवाल देखील इथं उपस्थित केला जात आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर शासनाने नवीन नियम लागू करून बहुतांश लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आले. त्यामुळे शासनाच्या निकषात ज्या बहिणी पात्र आहेत अशांनाच आता हे अनुदान मिळणार आहे हे म्हटलेलं आहे. परंतु जे अंगणवाडी सेविका मदतनीसांचे जे निकष आहेत त्या निकषांनुसार प्रत्येक अंगणवाडी ताई ही 100% काम करत आहे, तरी देखील या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्यामध्ये त्यांचा एक GR काढण्यात आला, जुलै महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता एकत्र देऊ म्हणून, परंतु तो सुद्धा GR खोटा ठरला. शासनाने पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांची इथं फसवणूक केलेली आहे. अंगणवाडी सेविकेंना तारीख पे तारीख दिली जात आहे प्रोत्साहन भत्त्यासाठी. अंगणवाडी सेविकेंना याच्यामध्ये THR, वजन उंची, नवीन लाभार्थी नोंदणी, तसेच बघा भरपूर अशी कामं आहेत, FRS सारखी भरपूर अशी किचकट कामं आहेत. त्या कामांमुळे अंगणवाडी सेविकांना इथं मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच बघा, पालक OTP देत नाही आहेत, पालकांच्या घरी वारंवार जाऊन त्यांचा फोटो कॅप्चर करावा लागत आहे आणि अगदी निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातो. त्या आहारासाठी FRS लावलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची दमछाक होत आहे आणि अशामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं घर कसं चालणार याचा सरकारला जरा विचार आहे का? एकीकडे सरकारच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या कोणतंही काम करत नाही, अशा बहिणींना मात्र महिना संपायच्या अगोदर त्यांना त्यांचं मानधन, एक प्रकारे त्यांना ते मानधनच आहे, 1500 भेटते ते दिलं जाते. परंतु रात्रंदिवस सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र सरकारला दिसत नाही आहेत का? सरकारला यांची कीव येत नाहीत का? असा सुद्धा प्रश्न इथं आपल्याला उपस्थित केला आहे. कोणतेही काम न करणाऱ्या महिलांना मात्र पैसे दिले जातात, परंतु ज्या अंगणवाडी सेविका, ज्या मदतनीस पोषण ट्रॅकरमध्ये सरकारला वेळोवेळी अपडेट देतात, लाडक्या बहिणींचा सर्वे करतात, अशा अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना मात्र सरकारने बाजूला ठेवले आणि इतर महिलांना वेळोवेळी मात्र लाभ दिला जातोय.
तर असं जर चालत राहिलं तर अंगणवाडी सेविका मदतनीस या सरकारला निवेदन देऊन सादर केलेलं आहे की अंगणवाडी सेविका सरसकट द्या आणि तो प्रोत्साहन भत्ता सेविकेंच्या मानधनासोबतच जमा करा. परंतु सरकार काही यांचं ऐकायला तयार नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना पुन्हा एकदा चांगलं आंदोलन करावं लागते की काय अशी करावंच लागणार आहे. कारण की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आपल्याला प्रत्येक वेळी आंदोलनच करावं लागत आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला लवकरच आंदोलन करावं लागणार आहे असा देखील इशारा इथं दिलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.